नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवजयंतीनिमित्त राज्यभरातून जाणत्या राजाला विविध कार्यक्रमातून मानवंदना. नवमहाराष्ट्राच्या निर्मितीसाठी सरपंचांनी परिवर्तनाचे दूत होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नागपूरच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग सुरू करण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. JNU प्रकरणी अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावर सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. लोकलनं धडक दिल्यानं कुर्ला आणि विद्याविहार स्थानकादरम्यान 4 गँगमॅन मृत्युमुखी. आणि मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं ठाण्यात उद्घाटन. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनात बदल घडवून नवमहाराष्ट्र घडवण्यासाठी ग्रामपंचायत सरपंचांनी परिवर्तनाचे दूत व्हावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. आज शिर्डी इथं सरपंच महापरिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. शेतीच्या भल्यासाठी पालकमंत्री पाणंद योजना सुरू करण्यात येणार असून संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना विशिष्ट उद्दिष्ट दिलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कृषी क्षेत्रातली उत्पादकता वाढून उत्पादन खर्च कमी झाला तरच शेतकरी समृद्ध होऊ शकतो असं मुख्यमंत्री म्हणाले. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग उभारला जाईल अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिली. कॅनडा इथले मिलिंद पिंपरीकर यांच्या मदतीनं हे युनिट उभारलं जाईल. त्यासाठी मिहानमध्ये 50 एकर जमीन देण्यात आली असून 150 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाईल असंही गडकरी यांनी सांगितलं. या विभागात सुमारे 500 लोकांना रोजगार उपलब्ध होईल. आज गडकरी यांच्या उपस्थितीत या संदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. पतंजली योगपीठातर्फे मिहान प्रकल्पात 2000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. मिहानमधला विशेष आर्थिक क्षेत्रात अन्न प्रक्रिया उद्योग तसंच आयुर्वेदिक औषध प्रकल्प सुरू केला जाईल. त्यातून 10,000 तरुणांना रोजगार मिळेल असंही गडकरी यांनी सांगितलं. नागपूरजवळच्या काटोल इथं रामदेव बाबा संत्रा प्रक्रिया उद्योग उभारणार आहे अशी माहिती गडकरी यांनी दिली.
संस्कारांच्या अभावामुळेच बालगुन्हेगारीत सातत्यानं वाढ होताना दिसते आहे आणि ही बालगुन्हेगारी टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना नैतिक शिक्षण देणं अत्यावश्यक आहे असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं. आज मुंबईत पार्ल्यामध्ये संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे आयोजित पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. मूल्य शिक्षणाच्या बाबतीत या प्रतिष्ठानचं काम कौतुकास्पद आहे. समाजातल्या प्रत्येक संवेदनशील माणसानं अशा कार्याला मनापासून साथ दिली पाहिजे असं आवाहनही त्यांनी केलं. मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, बुलडाणा, नागपूर, अकोला, पुणे अशा विविध जिल्ह्यातल्या 522 शाळांमध्ये संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे विविध योजना राबवल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्याचा दूरदर्शन वृत्तांत आता पाहूया.
शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर शिवजयंतीचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. शिवरायांनी जलसंधारणाचं महत्त्व जाणलं होतं, त्याच मार्गाने जात जलयुक्त शिवारासारख्या योजनाद्वारे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या किल्ल्यांच्या विकासावर भर देणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज शिवाजी पार्क इथल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, पालिका आयुक्त अजॉय मेहता आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मुंबईतल्या विधानभवनातही छत्रपती शिवरायांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मंत्रालयातल्या शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. कोल्हापुरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. अहमदनगर शहरासह जिल्ह्यात शिवजयंतीनिमित्त विविध ठिकाणी सायंकाळी मिरवणुका काढण्यात आल्या. नागपुरातही महाल परिसरात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात 22 शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. तसंच स्कूटर रॅली काढण्यात आली. औरंगाबादमध्ये क्रांती चौकातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. परभणीतल्या जिंतूर इथं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अभिनव पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. पुण्यातही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, महापौर दत्तात्रेय धनकवडे यांनी लाल महालातल्या जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदन केलं. वाशिममध्येही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्यात छत्रपती शिवरायांच्या जीवनावरील प्रसंगाचे देखावे साकारण्यात आले. आम्ही सारे शिवभक्त या नावानं एकत्र झालेल्या तरुणांनी लातूरमध्ये ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरापासून मोटारसायकल रॅली काढली. सोलापूर जिल्हा परिषदेत शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं शिवरायांना अभिवादन करण्यात आलं.
यावेळी सोलापूर महापालिकेच्या 20 शाळेतल्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनातले विविध प्रसंग दर्शवणारे चित्ररथ सादर केले. हिंगोलीत अखिल भारतीय मराठा महासंघ आणि अखिल भारतीय युवक मराठा महासंघाच्या वतीनं भव्य दुचाकी रॅली काढून शिवप्रेमींनी मिरवणूक काढली. जळगावात शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ढोल ताशा पथकाच्या गजरात शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं 15 ते 21 फेब्रुवारी दरम्यान शिवसप्ताह साजरा करण्यात येत आहे. बुलडाण्यात ठिकठिकाणी शोभायात्रा, रक्तदान शिबिर, मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तर रायगड जिल्ह्यात लोणेरे इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातही शिवजयंती साजरी झाली. विद्यार्थ्यांनी किल्ले रायगडवरून आणलेल्या शिवज्योतीचं भव्य स्वागत करून मिरवणूक काढण्यात आली. सातारा शहरातही शिवजयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी शिवरायांचे वंशज असलेल्या छत्रपती चित्रलेखाराजे भोसले यांनी साताऱ्यातील पोवई नाक्यावर असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. वाशिम जिल्ह्यातही शिवजयंतीच्या निमित्तानं आर्ट ऑफ लिव्हिंग ग्रुपच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. शिवाजी चौकातून या अभियानाला सुरुवात झाली.
जवाहरलाल नेहरू विद्यापीठात देशविरोधी घोषणा दिल्याप्रकरणी अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावर सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. आरोपीनं दिल्ली उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज करावा असं न्यायालयानं म्हटलंय. मात्र कन्हैया कुमार आणि त्याच्या वकिलांना पुरेसं संरक्षण देण्याची काळजी केंद्र सरकार आणि दिल्ली पोलिसांनी घ्यावी असे आदेशही न्यायालयानं दिलेत. हे प्रकरण खालच्या न्यायालयात चालू असताना सर्वोच्च न्यायालयानं जामीन अर्जावर सुनावणी घेतल्यास चुकीचा पायंडा पडेल असं सांगत न्यायालयानं ही याचिका फेटाळली. देशातल्या सध्याच्या असंतोषाला केंद्र सरकार आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार आहे असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलाय. आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकार आणि संघ हेच देशप्रेमी आणि त्याला विरोध करणारे देशद्रोही असं वातावरण सध्या तयार केलं जात आहे. देशभरात सरकारची दडपशाही चालू असून वेळ पडलीच तर काँग्रेस रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिला. अर्थव्यवस्थेला उभारी देणाऱ्या मेक इन इंडिया या उद्यम जागराची काल सांगता झाली. या उपक्रमाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद आणि त्यातून राज्याकडे वळलेला गुंतवणुकीचा ओघ यामुळे या उपक्रमाचं उद्दिष्ट साध्य झालं असंच म्हणावं लागेल.
मेक इन इंडिया हा 6 दिवस चाललेला उद्योगजागर अनेक अर्थांनी अभूतपूर्व ठरला. या 6 दिवसांमध्ये राज्यात 7,09,40,000 कोटी रुपयांचे गुंतवणूक सामंजस्य करार झाले. त्यातून 30 लाख रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होण्याची शक्यता मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. या सप्ताहात मध्यम, लघु आणि सूक्ष्म उद्योजकांशी 2000 तर कौशल्य विकासाच्या क्षेत्रात 20,000 करार झाले. तर पायाभूत सुविधांच्या विकासाकरता रेल्वे, बंदर आणि कृषी या क्षेत्रातही महत्त्वाचे सामंजस्य करार झाले. मेक इन इंडिया सप्ताहातून कोकणात 3,50,000 कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे, तर खानदेश आणि पुणे परिसरात 50,000 कोटींची गुंतवणूक होण्याची आशा व्यक्त करण्यात येते आहे. विदर्भात 1,50,000 कोटींची गुंतवणूकही अपेक्षित आहे. राज्यानं उद्योगस्नेही औद्योगिक धोरणही याच सप्ताहात जाहीर केल्यामुळे गुंतवणुकीला पोषक वातावरण निर्माण झाल्याचं चित्र आहे. मेक इन इंडिया तसंच मॅग्नेटिक महाराष्ट्र या उपक्रमांमधून देशात तसंच राज्यात उद्यमशीलतेची नवी पहाट उजाडेल अशी अपेक्षा व्यक्त करायला काहीच हरकत नाही.
मेक इन इंडिया सप्ताहाच्या फलिताविषयी चर्चा करण्यासाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई आज आपल्या स्टुडिओमध्ये आले. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. काल या मेक इन इंडिया सप्ताहाचा समारोप झाला. मेक इन इंडिया आणि मॅग्नेटिक महाराष्ट्र या उपक्रमांना जो प्रतिसाद मिळाला त्या प्रत्येक दिवसाचे आपण साक्षीदार होतात. कसा होता हा प्रतिसाद?
अप्रतिम असंच या प्रतिसादाचं वर्णन करावं लागेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि देशाच्याही विभिन्न भागातून जनसागर लोटला होता. शेवटच्या 3 दिवसात तर जी रांग लागली होती प्रवेश घेणाऱ्यांची ती 1-1 किलोमीटर दूर गेली होती. पण या सर्व मंडळींनी हे प्रदर्शन पाहून, त्यातले उपक्रम पाहून समाधान व्यक्त केलं आणि याचं कौतुक केलं. प्रतिसाद दुसऱ्या बाजूनी गुंतवणुकीच्या दृष्टीने म्हटलं तर असं म्हणावं लागेल की देशातल्या सगळ्या राज्यांना मिळून सुमारे 15 लक्ष कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्याची संधी मिळाली. परंतु एकट्या महाराष्ट्राला 8 लक्ष कोटी रुपयांहून अधिक किमतीचे सामंजस्य करार करता आले आणि हे महाराष्ट्राचं मोठं यश आहे. आणि मला असं वाटतं की या गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राने सिंहाचा वाटा पदरात पाडून घेतलेला आहे. मेक इन इंडियाचं बोधचिन्ह हे एक सिंह आहेच, हा योगायोग म्हणायला लागेल, परंतु हा सिंहाचा वाटा महाराष्ट्राकडे आला याचं मोठं समाधान आहे. केवळ मोठे उद्योग उभारणं, त्याच्यातून भरभराट साध्य करणं, उत्पादन वाढवणं एवढंच आमचं उद्दिष्ट नाही, तर ह्या सगळ्या उद्योगांमधून रोजगार निर्मिती जी होईल ती महाराष्ट्रासाठी फार फलदायी ठरणार आहे. आपल्याकडे 65% अधिक जनता 35 वयापेक्षा कमी वयोमर्यादेची आहे. म्हणजे तरुणांची जास्त संख्या असलेलं आपलं राज्य एवढ्या लोकांना नोकऱ्या देण्यासाठी हे प्रयत्न फार चांगले उपकारक ठरत आहेत आणि जवळजवळ 30 लक्ष नवे रोजगार याच्यातून निर्माण होतील असा आमचा विश्वास आहे.
सर्वात महत्त्वाचे करार की ज्याचा महाराष्ट्राच्या पुढच्या उद्योग भरारीमध्ये सिंहाचा वाटा असेल, असे काही महत्त्वाचे करार या निमित्तानं सांगू शकाल?
निश्चित झाले. यापैकी पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 3 मोठे करार झाले. त्याच्यातला एक वेदांत कंपनीबरोबर जो झालेला करार आहे तो जवळजवळ 30,000 कोटी रुपयांचा मराठवाडा आणि विदर्भामध्ये इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनं तयार करण्यासाठी त्यांनी हा करार केलेला आहे. ही मोठी गुंतवणूक येते, त्यातून रोजगाराला मोठा वाव मिळेल. दुसरा करार रेमंड कंपनीने वस्त्रोद्योग अमरावतीमध्ये उभा करण्यासाठी करार केलेला आहे. 15,000 कोटींची ही गुंतवणूक होईल आणि त्याच्यातून कापसावर आधारित उद्योग झाल्यामुळं कापूस उत्पादक प्रदेशाला एक फार मोठी चालना मिळणार आहे की जिथे कापूस पिकतो आणि महाराष्ट्रातला जास्तीत जास्त कापूस हा इतरत्र जातो, इतर राज्यांमध्ये जातो किंवा निर्यात होते, त्याच्यावरच इथे व्हॅल्यू ॲडिशन होईल, त्याच्यातून रोजगारही मिळेल आणि आपल्या उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा त्याचा एक आधार मिळेल. तिसरा जो करार झाला तो कोका कोला कंपनीनं, याचा सुद्धा फायदा थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण संत्र्यावर आधारित पल्प तयार करण्याचे किंवा रस तयार करण्याचे उद्योग ते उभे करतायत आणि त्याचा सुद्धा फायदा आपल्या शेती उद्योगाला एक पूरक व्यवसाय म्हणून होणार आहे. हे झाले 3 प्रमुख. याच्याच बरोबरीनं जसे वस्त्रोद्योग आहेत त्याचबरोबर रसायन उद्योग, मोटार उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, नंतर माहिती तंत्रज्ञानावर आधारित असे सर्व तऱ्हेचे उद्योग महाराष्ट्रात येतात. या करारांचं एक वैशिष्ट्य मी असं सांगेन की महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये हे उद्योग विखुरले जाणार आहेत, एकाच ठिकाणी केंद्रित होणार नाही आहेत. ही आमच्यासाठी जमेची गोष्ट आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र हे उद्योग येत असल्यामुळे आपला विकास हा समतोल होईल आणि सगळ्यांना ह्या विकासाचा फायदा मिळेल. ही खूप जमेची बाजू आहे आणि याच्यामध्ये जे उद्योजक येत आहेत त्यांच्यासाठी आता आमचा पुढचा जो मार्ग आहे हा अधिक वेगानं आम्हाला पार करायचा आहे आणि त्याची तयारी सुरू झाली आहे.
मी पुढचा प्रश्न तोच विचारणार होतो तुम्हाला की उद्योजकांना अडचणी येऊ नयेत म्हणून आपले काय प्रयत्न राहणार आहेत?
आम्ही निश्चितच या बाबतीत गेले वर्षभर प्रयत्न करत आहोत. पूर्वी एक कारखाना करायचा असेल तर 76 परवानग्या घ्याव्या लागायच्या, आता आम्ही ही संख्या कमी केली आणि द्विरुक्ती होते, पुन्हा पुन्हा दोन दोन ठिकाणी जावं लागतं, ह्या सगळ्या कटकटी आम्ही कमी केल्या आहेत. 76वरून 37 परवानग्यांपर्यंत आलो आहोत. अजून 25 परवानग्यांपर्यंत हा त्रास कमी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्या दिशेने आम्ही पावलं टाकलेली आहेत. इन्स्पेक्टर राज हे आम्ही पूर्णपणे बंद करायचं ठरवलेलं आहे आणि ह्या सगळ्या परवानग्या सुलभ रीतीने मिळाव्यात म्हणून आम्ही मैत्री नावाचा एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. 18 विविध खात्यांचे अधिकारी एकत्र बसतील, आणि त्यांच्यातला एक मध्यवर्ती अधिकारी हा सगळ्या खात्यांबरोबर समन्वयाचं काम करून उद्योजकाला लागणाऱ्या सगळ्या परवानग्या त्या एका खिडकीतून प्राप्त होतील. ईज ऑफ डुईंग बिझनेस ही जी संकल्पना आहे त्याच्यावर आधारित हे सगळे कार्यक्रम आखलेले असल्यामुळे पुढच्या काळामध्ये उद्योजक अतिशय सुलभतेनं या ठिकाणी काम करू शकतील. मला असं वाटतं की हा जो गुंतवणुकीचा ओघ वाढलेला आहे तो ह्या चांगल्या अनुभवामुळे वाढलेला आहे. मी याच्या बाबतीत एक उदाहरण देईन की आपण हँड होल्डिंग कसं करतो, उद्योगांना मदत कशी करतो. आम्ही जेव्हा हॅनोवरला गेलो त्यावेळेला त्या ठिकाणी मर्सिडीज बेन्झ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आले आणि त्यांनी आम्हाला निमंत्रण दिलं कारखाना भेटीचं. आम्ही त्यांना विचारलं काही काम आहे का, ते म्हणाले सहजपणानं की काही आमची जी पर्यावरणविषयक परवानगी आहे तिच्यात लक्ष द्या. तर मी ताबडतोब ते गेल्यानंतर मुंबईत मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांशी बोललो आणि चौकशी केली. मग त्यांनी सांगितले की होय, त्यांची पर्यावरणविषयक परवानगी द्यायची आहे. म्हटलं काय अडचण आहे का, तर म्हणे नाही, मुळीच नाही, आपलं धोरण सुलभ झाल्यामुळे आता आम्ही ती देऊ शकतो. किती वेळ लागेल? ते म्हणाले टायपिंगला जेवढा वेळ लागेल तेवढा. म्हटलं ताबडतोब टायपिंग करा. आणि 1 तासाच्या अवधीत त्यांनी ती परवानगी मला मेलवर हॅनोवरला पाठवली. मी त्याचं प्रिंटआउट घेतलं, त्याचे लॅमिनेशन केलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा मर्सिडीजच्या भेटीला गेलो त्यावेळी त्यांना ते मी तिथे ते अर्पण केलं. ते बघितल्यानंतर ते स्वतः थक्क झाले, स्वतः मायक्रोफोन समोर गेले आणि म्हणाले स्वतः की we Germans would not have acted so fast. मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारच्या बदललेल्या कार्यपद्धतीचं यापेक्षा जास्त कौतुक होऊ शकत नाही.
असं आपण परदेशातल्या कार्यपद्धतीबद्दल कौतुक करत असतो, आता आपलं कौतुक तिकडे व्हायला लागलेलं आहे जर्मनसारख्या राष्ट्रामध्ये.
नक्कीच नक्कीच.
हे उद्योग आलेत, त्यांनी गुंतवणुकीचं आश्वासन दिलंय, काही करारही झालेत, पण तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, अशी काही राज्यात, पश्चिम बंगाल असेल, त्यांनी मेक इन इंडियामध्ये तसा फारसा रस दाखवला नाही, तरीसुद्धा त्यांच्या काही इन्व्हेस्टमेंट होत आहेत. तर हे आपल्याकडे आलेले उद्योग तिकडे स्थलांतरित होऊ नयेत म्हणून काय योजना असणार आहे?
निश्चितच नाही. महाराष्ट्र हे उद्योजकांचं आवडतं ठिकाण झालेलं आहे गुंतवणुकीचं, आणि ते सबंध देश जेव्हा फिरून येतात, सगळ्या सोयीसुविधा बघतात, तेव्हा त्यांना लक्षात येतं की महाराष्ट्रातलं औद्योगिक वातावरण हे आगळं वेगळं आहे आणि इथे सरकारी सगळ्या यंत्रणा आहेत, त्यांच्याकडून मिळणारा जो पाठिंबा आहे तो सुद्धा स्वागतार्ह आहे. त्यामुळे असं महाराष्ट्राला डावलून कोणी दुसरीकडे जात नाही, जाणारही नाही, ह्याची आम्ही पुरेपूर तजवीज केलेली आहे. आता तर हे जे सगळे सामंजस्य करार झालेले आहेत त्याच्यावर आम्ही लक्ष ठेवणार आहोत की त्यांचं रूपांतर प्रत्यक्ष उद्योगात झालं पाहिजे, ते केवळ कागदावर करार राहू नयेत याची काळजी घेण्याची जबाबदारी आमची आहे. मी स्वतः दर महिन्याला याचा आढावा घेऊन त्याच्यातून किती निष्पन्न काही झालेलं आहे, उद्योग किती पुढे गेलेत, किती स्थापन होत आहेत, काही अडचणी आहेत का, ह्याची माहिती घेणार आणि ती माहिती जनतेसमोर जाहीर करणार.
मग विरोधी पक्षांचा जो आक्षेप आहे की 1 लाख कोटी सांगतायत, प्रत्यक्षात किती होतील तेव्हा खरं, त्याला हे उत्तर असेल?
निश्चित हे उत्तर आहेच. ते कदाचित त्यांच्या स्वतःच्या राजवटीच्या अनुभवावरून सांगत असावेत की पूर्वी ह्या ज्या झालेल्या कामांचा पाठपुरावाच होत नसे आणि नुसते करार कागदावर राहत असत. आम्ही मात्र झालेले करार हे प्रत्यक्षात उतरावेत म्हणून जाणीवेनं प्रयत्न करतो. आम्ही एक टास्क फोर्स तयार करणार आहोत अधिकारी मंडळींचा आणि त्यांना ही जबाबदारी देणार आहोत की झालेल्या सगळ्या करारांचं रूपांतर हे प्रत्यक्ष उद्योग उभारणीत झालं पाहिजे. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की याच्यातल्या बहुतेक सगळ्याच करारांचं रूपांतर हे चांगल्या प्रकारे होईल आणि आपलं जे ध्येय आहे ते साध्य होईल.
स्टार्टअप ही संकल्पना सातत्यानं कानावर येते. नव्यानं उद्योग उभारू इच्छिणाऱ्या छोट्या छोट्या उद्योजकांसाठी काय असणार आहे प्रावधान?
मेक इन इंडिया सप्ताहामध्ये आम्ही स्टार्टअपवर एक परिसंवाद ठेवला होता, एक स्पर्धा घेतली होती आणि एका बहुराष्ट्रीय कंपनीनं 2 कोटी रुपयाचं भांडवल गुंतवण्याचं मान्य केलं एका स्टार्टअपच्या उद्योगामध्ये. पण हे उद्योजक आहेत. महाराष्ट्र सरकार काय करतंय जर असं आपण विचारलं तर मी सांगतो की आम्ही एक व्हेंचर कॅपिटल तयार केलेलं आहे आणि त्यामध्ये 75 कोटी रुपयाचा हिस्सा राज्य सरकारनं चेकच्या रूपानं एका बँकेला दिला. त्या बँकेचं नाव आहे सिडबी, लघु उद्योग विकास बँक, केंद्र सरकारची. आणि त्यांनी 200 कोटी रुपयाचं हे भांडवल उभारायचं ठरवलेलं आहे. हे 200 कोटी रुपये ह्या सगळ्या स्टार्टअपसाठी, इनोव्हेटर्ससाठी उपलब्ध आहेत आणि त्यांना अटी अत्यंत सुलभ केलेल्या आहेत. स्वहिस्साची गरज नाही, नाहीतर इतर कर्ज प्रकरणांमध्ये 20% 25% मार्जिन मनी लागतं, त्याची गरज नाही.
मार्जिन मनी लागतो.
तारण ठेवण्याची आवश्यकता नाही. त्याची बुद्धिमत्ता आणि त्याच्या प्रकल्पाची गुणवत्ता हाच त्याचा हिस्सा आहे असं आम्ही मानतो आणि स्टार्टअपसाठी हे भांडवल शेकडो उद्योगांना आता उपलब्ध होत आहे.
तुम्ही मगाशी उदाहरण दिलं जर्मन देशामधल्या तुमच्या अनुभवाचं. पर्यावरणविषयक परवानगी तुम्ही एका मेलवर त्यांना प्रिंटआउट काढून दिला त्याचा.
दिले.
हे कुतूहल तुम्ही परदेशामध्ये जाऊन दोघांनी, मुख्यमंत्री आणि तुम्ही ते निर्माण करताय, त्याचं विश्वासात रूपांतर करण्यासाठी काय करावं
विश्वास ही मोठी गोष्ट आहे आणि उद्योजक हा बराचसा विश्वासानेच पुढे जात असतो आणि त्यासाठीच आम्ही हा मैत्री नावाचा जो प्लॅटफॉर्म केलेला आहे त्याचा अनुभव या उद्योजकांना चांगला येतोय आणि पुढच्या काळात तो अधिक चांगला भक्कम अनुभव येईल याच्याबद्दल काही मला शंका वाटत नाही. अनेक इथले उद्योजकसुद्धा वर्ष वर्ष 2-2 वर्ष त्यांचे उद्योगांना लागणारे परवाने मिळवण्याच्या खटपटीत होते आणि पुष्कळ हैराण झाले होते. अशांची एक एक प्रकरणं आम्ही ऐकून घेऊन त्यांना मदत केलेली आहे आणि त्यांचे उत्पादनं सुरू झालेली आहेत. ह्याचा एक संदेश सगळ्या उद्योग जगतात जात असतो. त्यांच्या आपसामध्ये जेव्हा चर्चा होत असतात, परिषदा होतात, त्याच्यामध्ये ही ती उदाहरणं देतात आणि महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य आहे हे ठळकपणाने नमूद केलं जातं आणि त्याचाच परिणाम हे एवढे सामंजस्य करार आपल्याकडे आले त्याच्यात झालेलं आहे असं मला वाटतं.
लागेल? सुरुवात तर खूप छान झाली आहे, तिची प्रगती त्या सिंहाच्या गतीनं होत राहू दे अशा शुभेच्छा या मेक इन इंडियाच्या सगळ्या पुढच्या योजनांना. धन्यवाद या मुलाखतीबद्दल.
नमस्कार.
वळूया पुढील बातम्यांकडे.
मध्य रेल्वेच्या कुर्ला आणि विद्याविहार या उपनगरी स्थानकांदरम्यान आज सकाळी लोकलनं दिलेल्या धडकेत 4 गँगमेन ठार झाले. सकाळी 6:15 ते 6:30 दरम्यान मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे जाणाऱ्या गाडीखाली येऊन हे चारही कंत्राटी कामगार ठार झाले अशी माहिती लोहमार्ग पोलिसांनी दिली आहे. या अपघाताच्या कारणांचा शोध घेण्यासाठी चौकशी केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. प्राथमिक माहितीनुसार कुर्ला आणि विद्याविहार स्थानकांदरम्यान सकाळी हे कामगार रेल्वे रुळावरून जात असताना कर्जतहून सीएसटीकडे जाणाऱ्या गाडीनं त्यांना धडक दिली. अपघातग्रस्त कामगारांना तातडीनं नजीकच्या राजावाडी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. मराठी रंगभूमी अतिशय समृद्ध आहे, म्हणूनच नाट्यक्षेत्राशी संबंधित सर्व बाबींचं जतन करण्याकरता मुंबईत नाट्य संग्रहालय उभारण्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज ठाण्यात दिली. 96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. बालरंगभूमीसाठी सवलतीच्या दरात नाट्यगृह उपलब्ध व्हावीत यासाठीही शिवसेना प्रयत्नशील राहील असं ते म्हणाले. मावळत्या अध्यक्षा फैयाज यांच्याकडून नवे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांनी आज औपचारिकपणे पदाची सूत्र स्वीकारली. तत्पूर्वी दुपारी नाटककार श्याम फडके यांच्या निवासस्थानापासून नाट्यदिंडी काढण्यात आली. खासदार राजन विचारे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष एकनाथ शिंदे, आमदार संजय केळकर, मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी आदी मान्यवर संमेलनाला उपस्थित होते. सकाळी मासुंदा तलावातल्या तरंगत्या रंगमंचावर राहुल देशपांडे आणि आनंद भाटे यांच्या नाट्यसंगीताचा कार्यक्रम झाला. हवामान वृत्त. गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली, तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 31, किमान 21 अंश सेल्सिअस, नागपूर 36 आणि 16, पुणे 33 आणि 18, औरंगाबाद 35 आणि 19, नाशिक 35 आणि 17, कोल्हापूर 33 आणि 21, रत्नागिरी 32 आणि 20, सोलापूर 36 आणि 22 आणि अमरावती कमाल 36, किमान 18 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. शिवजयंतीनिमित्त राज्यभरातून जाणत्या राजाला विविध कार्यक्रमातून मानवंदना. नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी सरपंचांनी परिवर्तनाचे दूत होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नागपूरच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग सुरू करण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. JNU प्रकरणी अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावर सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार.
लोकलनं धडक दिल्यानं कुर्ला आणि विद्याविहार स्थानकादरम्यान 4 गँगमॅन मृत्युमुखी. आणि मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचं ठाण्यात उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.